मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे, रोजच्या जेवणात 1 ते 2 हिरव्या मिरच्या पुरेशा असतात. काय ते बघूया. आपल्या दैनंदिन जेवणात एखाद्या पदार्थाला चविष्ट बनवणारी लहानशी हिरवी मिरची किती जादू घेऊन आली आहे हे तुम्हाला ठाऊक आहे का? बघूया काय. बऱ्याच जणांना ही फक्त तिखटपणाची ओळख असते. बऱ्याच जणांना ही फक्त तिखटपणासाठी ओळखली जाते. पण खरं पाहिलं तर हिरवी मिरची ही आरोग्याचा खजिना आहे. थोड्या प्रमाणात रोजच्या आहारात मिरचीचा समावेश केल्याने शरीरात चयापचय सुधारते, पचन व्यवस्थित होते आणि अंगातील दुखणे देखील कमी होते. Very good. तज्ज्ञांच्या मते रोजच्या जेवणात 1 ते 2 हिरव्या मिरच्या पुरेशा असतात. पाहूया पुढे काय ते. त्याहून अधिक खाल्ल्यास ॲसिडिटी किंवा जठराशी संबंधित त्रास होऊ शकतो. म्हणूनच योग्य प्रमाणात खाणे हेच आरोग्यासाठी सर्वात उपयुक्त आहे. पुढे बघूया मित्रांनो. सकाळच्या किंवा दुपारच्या जेवणात हिरवी मिरची घेतल्यास ती सहज पचते. रात्री झोपण्यापूर्वी जास्त प्रमाणात मिरची खाल्ल्यास झोपेवर परिणाम होऊ शकतो, म्हणून रात्री टाळावे. म्हणून रात्री टाळणे उत्तम. पुढे बघूया मित्रांनो. तज्ज्ञांच्या मते रोजच्या जेवणात 1 ते 2 हिरव्या मिरच्या पुरेशा असतात. त्याहून अधिक खाल्ल्यास ॲसिडिटी किंवा जठराशी संबंधित त्रास होऊ शकतो. म्हणूनच योग्य प्रमाणात खाणे हेच आरोग्यासाठी सर्वात उपयुक्त आहे. काय ते पुढे बघूया. हिरवी मिरची खाण्याचे अनेक मार्ग आहेत. काहींना ती कच्ची खायला आवडते, तर काहींना भाजून किंवा तळून खायला आवडते. Very good. तर काहींना भाजून किंवा तळून, पण सर्वात आरोग्यदायी पद्धत म्हणजे कच्ची मिरची. अरे वा! कारण त्यातून शरीराला व्हिटॅमिन डी, अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर मिळतात. जर ती कच्ची खायला जड जात असेल तर थोडीशी भाजून किंवा लोणच्याच्या स्वरूपात खाल्ली तरी चालते. Very good.
आरोग्याचे फायदे काय आहेत बघूया. चयापचय वाढवते किंवा मिरची कॅप्सेसिन नावाचे घटक असते. चयापचय वाढवते किंवा हिरव्या मिरचीत कॅप्सेसिन नावाचे घटक असते, जे शरीरातील मेटाबॉलिझम वाढवते आणि चरबी जाळण्याची प्रक्रिया वेगवान करते. Very good. पचन सुधारते, जेवण लवकर पचते आणि गॅस, बद्धकोष्ठता यासारख्या समस्या कमी होतात. छान. दुखणे कमी करते. सांधेदुखी, स्नायूदुखी किंवा अंगदुखीवर नैसर्गिक वेदनाशामक म्हणून मदत करते. अरे बापरे, फारच छान. हृदयासाठी उपयुक्त, रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. नियमित सेवन केल्यास सर्दी खोकल्यापासून संरक्षण मिळते. Very good. हिरवी मिरची जरी आरोग्यासाठी फायदेशीर असली तरी जास्त प्रमाणात खाल्ल्यास पोटात जळजळ, ॲसिडिटी, अल्सर किंवा त्वचेशी संबंधित त्रास होऊ शकतो. त्यामुळे योग्य प्रमाणात सेवन करणे महत्त्वाचे आहे. Very good. लहान मुले, गर्भवती स्त्रिया किंवा पोटाचे विकार असणाऱ्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच मिरचीचे सेवन करावे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.